WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मुसळवाडी येथे घरांना आग, सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी येथील तीन घरांना आग लागून सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. लक्ष्मीबाई धोंडीराम लकडे यांच्या घरातील सिलेंडर पाईपच्या गॅस गळतीमुळे ही आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या आगीत जीवितहानी झालेली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मीबाई लकडे आपल्या घरात दुसऱ्या माळ्यावर राहतात. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारे चुलीवर स्वयंपाक करत असताना काहीतरी कामानिमित्ताने घराबाहेर गेल्या होत्या. घरात चुलीपासून बऱ्याच अंतरावर गॅस सिलेंडर ठेवले होते. मात्र सिलेंडरच्या पाईपमधून गॅस गळती झाल्याने या घराला आग लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही क्षणातच या आगीने रौद्ररूप धारण केले. घरातून धुराचे लोट बाहेर पडताना पाहून घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या शंकरराव किरुळकर, अनिल लकडे, रंगराव खाडे यांनी आरडाओरडा करून ग्रामस्थांना एकत्र केले. ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. शेजारील घराची कौले काढून आगीचा फैलाव रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर भोगावती अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत लक्ष्मीबाई लकडे यांचे पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने, चाळीस हजार रुपयांची रोकड तसेच रवींद्र गणपती लकडे, अनिल कुंडलिक लकडे यांच्या तीन घरातील संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. तर घरामध्ये जळालेल्या लाकडी साहित्य, फुटले फुटलेल्या मंगलोरी कौलाचा खच पडला आहे. या घटनेचे माहिती मिळताच भोगावतीचे संचालक ए डी चौगुले, राधानगरी पंचायत समितीचे माजी सभापती रवीश पाटील, त्रिमूर्ती उद्योग समूहाचे अध्यक्ष दीपक पाटील, मुसळवाडीचे पोलीस पाटील नितीन महाडिक यांनी घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली. शिरगाव येथील सागर वटकर, कपिल वरकट यांच्या पुढाकाराने नुकसानग्रस्तांना मदतीचा ओघ सुरू झाला आहे. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.